करजगी इथल्या दुर्दैवी घटनेच्या निषेधार्थ मिरजेत सर्वपक्षीय मूकनिषेध मोर्चा. खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला फाशी द्या, लोकांची मागणी. जत तालुक्यात करजगी इथं एका 4 वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून तिचा निर्दयी खून केल्याच्या निषेधार्थ मिरज शहरात सर्वपक्षीय संघटना, नागरिकांनी मूकनिषेध मोर्चा काढला. या दुर्दैवी घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत गुन्ह्यातल्या आरोपीला तात्काळ फाशी देण्याची मागणी यावेळी मोर्चात सहभागी झालेल्या अनेक लोकांनी केली. मिरज इथल्या हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब दर्गा इथून या मूक निषेध मोर्चाला दुपारी सुरुवात झाली. महाराणा प्रताप चौकात हा निषेध मोर्चा आल्यानंतर या ठिकाणी मोर्चात सहभागी झालेल्या अनेकांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. यावेळी लोकांनी "We want justice", आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशा घोषणा दिल्या आणि परिसर दणाणून सोडला. मूक निषेध मोर्चात मैनुद्दीन बागवान, अय्याज नायकवडी, वहिदा नायकवडी, चंद्रकांत मैगुरे, शाकेरा जमादार, अभिजित हरगे, संगीता हरगे, गजानन मोरे, जैलाब शेख यासह विविध पक्षाचे, संघटनांचे कार्यकर्ते, नागरिक, महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आणि हृदय पिळवटून टाकणाऱ्या या दुर्दैवी घटनेचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला 15 दिवसात फाशीची शिक्षा द्या अशी मागणीही यावेळी अनेक मान्यवरांनी केली. यावेळी मागणीचं निवेदन पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांना देण्यात आलं.
करजगी येथे त्या नराधमाने जे काय कृत्य केलं ते शिवसेनेच्या वतीने आम्ही निषेध करतो. पण भारत सरकारला आणि महाराष्ट्र शासनाला मी एक सांगू शकतो की फास्ट ट्रॅक चालवून 15 दिवसात जे काय आहे त्या आरोपीला फाशी द्यावी, ह्या आमची मागणी आहे. तर अशा पद्धतीनं कायदा भारतामध्ये यायला पाहिजे, ही आमची शिवसेनेच्या वतीने मागणी आहे. आणि ह्या नराधमाला आजच्या आज जे काही इन्व्हेस्टिगेशन होऊन उद्याच्याला फाशी द्यावी ही माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.